उर्दूमध्ये सांगतो की आम्ही तडपत होतो आणि आम्हाला 100% विश्वास आहे की हे लोक निवडून आल्यानंतर आमचे राहिलेले जे काम आहे ते सुद्धा पूर्ण करतील.
आपण आपल्यासोबत दुसरे काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूया. नेमकं
मी दुरानी सोसायटीचा रहिवासी आहे मिठानगरमध्ये आणि सगळ्यात प्रथम तर आपले सगळं पत्रकार बंधूंचा मी आभार मानतो आणि धन्यवाद करतो त्यांना की हे जे इलेक्शन काळामध्ये आपण जे म्हणजे लोकांची मनाची जी गोष्ट आहे ते जाणून घेत आहेत आणि ते सर्वांपर्यंत पोहोचवत आहेत, त्याच्याबद्दल आपला सगळ्यांचा धन्यवाद. आणि राहिलं प्रश्न आता आमचे प्रभाग 19चा, तर ह्याच्यामध्ये गफूरभाई पठाण जे आपले ते उमेदवार आहेत. आमच्या इथं मोठा प्रश्न होता, आमच्या दुरानी सोसायटीला 13 बिल्डिंग आहे, 276 फ्लॅट आहे आमचे सोसायटीचा एरिया मोठा आहे. त्या सोसायटीला पाणी पुरवठ्यासाठी भरपूर आम्ही म्हणजे थोडक्यात एक उर्दूमध्ये सांगतो की आम्ही तडपत होतो, तर ती त्यांनी आता आम्ही तरसायला लागलो इथपर्यंत त्यांनी आणलेली आहे.
सुटला का पाणी प्रश्न? सुटला?
तो प्रश्न आमचा ह्याच लाईनीत नाही, यांनी मागच्या बाजूला आता आपण जिथं अशोका स्मिथ थांबलो आहे तिकडनं आम्हाला त्यांनी पाण्याची लाईन देऊन आमच्या सोसायटीचा निम्म्यापेक्षा जास्त आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे पाण्याचा. पण आमचं असं आहे की आम्हाला अजून म्हणजे जितपात आम्हाला गरज आहे तितपात ते आम्हाला पाणी पाहिजे आणि आम्हाला 100% विश्वास आहे की हे लोक निवडून आल्यानंतर आमचे राहिलेले जे काम आहे ते सुद्धा पूर्ण करतील. आणि राहिलं प्रभागाचं जे विकासाच्या कामामध्ये त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. रस्त्याचं, ड्रेनेजचं तर ही बेसिक गोष्ट आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की जसं आमच्या इकडचे मुलीच जे ते इकडनं कॅम्पात कॉलेजला जातात, शिक्षणासाठी जातात, तर ह्या भागात एखादा मोठा शैक्षणिक संस्था किंवा कॉलेज वगैरे उभं राहिलं आणि जे गफूर पठाण साहेबांची असंही आम्ही बोललेलो आहे, तर त्यांचंही हे म्हणजे आहे की आपण जसं हे निवडणूकमध्ये तुम्ही आम्हाला निवडून द्या, तुमचे हे पण जे प्रश्न आहे ते आम्ही लवकरात लवकर सोडू आणि तुम्हाला ह्याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला अजिबात म्हणजे त्याची हे राहणार नाही.
शिक्षणासाठी जात.
तर तसं त्याबद्दल ते एक आपल्यासाठी कार्य करतील हे आम्हाला 100% विश्वास आहे त्यांच्यावरती.
अशा पद्धतीने लोक बोलतायत, कामाच्या आधारे बोलतात आणि अपेक्षा व्यक्त करतात त्यांच्या राहिलेल्या कामाबद्दल. बघत राहा पुणे लोक.